नमस्कार, आज आम्ही श्री शिवाजी काजळे, राहणार पिंपळा, तालुका परभणी यांच्या शेतामध्ये आलो आहोत. हळद या पिकासाठी त्यांनी सरच्या मार्गदर्शनाखाली या हळदीच्या प्लॉटला नियोजन केले आहे. तर आपण सांगा ह्या कशा कशा पद्धतीनं आपण नियोजन केले ते सगळ्या शेतकऱ्याला सांगा.
माझं नाव शिवाजी सोनाजी काजळे, राहणार पिंपळा, तालुका जिल्हा परभणी, गाव पिंपळा.
अच्छा
मी दत्ता सर कंकाळचे प्रोडक्ट वापरून ह्या हळदीला हे ट्रीटमेंट केलेली आहे.
तर तुम्ही म्हणजे तुम्हाला तर मी पहिल्यांदा भेटायलो, बरोबर आहे?
हो हो हो.
आज पहिल्यांदा भेटायलो, तुम्हाला याच्या अगोदर मी ओळखत पण नव्हतो.
नाही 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 नाही.
पण तुम्ही हे कसं केलं, म्हणजे कसा विश्वास ठेवला की बाबा हे माणूस चांगलं सांगायला?
नाही नाही, विश्वासाचं हे नाही सर. विश्वास म्हणजे हे पूर्ण ते आपल्या पूर्ण लक्षात आले ना प्रोडक्ट, कशानं काय होतंय, करपा आल्यावर काय होतंय, पिवळेपणाला का का कोणतं औषध द्यायचं, हे सोडले त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा, तुम्ही समाधानी आहात का ह्या सगळं यांच्या यूट्यूबवर?
99% समाधान.
शेतकऱ्याला काय सांगता तुम्ही? कंकाळ सरच्या मार्गदर्शनाखाली ते झरीमध्ये आता आपण काम करायलो, ते शेतकऱ्यांना काय करायला पाहिजे,
हेच प्रोडक्ट वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे? हे जे तुम्ही केलं याच्याबद्दल समाधानी आहेत का?
समाधानी आहे, 100% समाधानी.
अच्छा,
बरं, याच्या अगोदर तुम्ही हळद करत होते, तर गेल्या वर्षी म्हणजे आणि या वर्षी काय फरक वाटला जे आपण हे मार्गदर्शनात गेलो आपण?
हो हो. गेल्या वर्षी इतकी हळद नव्हती चांगली, म्हणजे
पानाची साईज कशी वाटते तुम्हाला?
पानाची साईज चांगली आहे.
अच्छा,
म्हणजे गेल्या वर्षी पानाची साईज बी नव्हती आणि एवढी हळद पण नव्हती.
हां हां, एवढी हळद पण.
यावर्षी आपण मार्गदर्शन खाली आलो आपण, त्यामुळं हा फरक वाटत आहे, बरोबर आहे?
हो हा, हो ना हो ना.
तुम्हाला काय वाटते किती होईल याचं उत्पादन तुमच्या आज काय वाटतं समजा किती होईल उत्पादन एवढ्या याच्यावर?
आता दरवर्षी आमचा अंदाज 25-24 क्विंटल होते.
हा
आता नवीन आता तुमचे हे वापराय तर 30 पर्यंत जाईल असं असं वाटतंय.
बघा मित्रांनो, हळदीचं एक पान हे 70 ग्राम वजन देत असते. आज रोजी यांच्या हळदीला एका झाडाला जवळपास 4 ते 5 पानं आहेत. 7 5 35 हा तो कन्सेप्ट आहे. जेवढं पान रुंद आहे तेवढं उत्पादन जास्त येते. कारण आता हे बघा, कुठलंही पान याचं घेतलं तर एक वितीच्यापेक्षा जास्त पान आहे. बघा याची कुठली साईज बघा, ही बघा,
एक
रुंदी.
हे पान रुंद आहे आणि पानामध्ये काळोखी पण आहे. पान जेव्हा रुंद असते आणि काळोखी असते तेव्हा ते क्लोरोफिल तयार करतं आणि जेवढं क्लोरोफिल तयार जास्त होईल तेवढं हळदीला उत्पादन जास्त होतं. कारण हळद हे खादाड पीक आहे आणि या हळदीला जास्तीत जास्त पान मोठं असणं गरजेचं आहे. पानावर खूप म्हणजे डिपेंड आहे की खालचं कण केवढा वाढायचा. आणि दुसरी गोष्ट, हळद चांगली दिसायली म्हणून शेतकरी काय करतात, नाही बा आता आमची हळद चांगली आहे, मग नंतर थोडंसं कमी पडतात. शेवटपर्यंत कमी पडायचं नाही, कारण हळद जेवढी जास्त तेवढी जास्त खाणार, हिला जास्त खायला लागणार आहे आणि जेवढी जास्त खाईल तेवढं उत्पादन जास्त येईल.
हो ना. हो हो, जास्त ते.
माझा एक अंदाज आहे की या एवढ्या पूर्ण एका एकरमध्ये 35च्या खाली उतार येत नाही. त्याचं कारण काय की प्लॉट हा शेवटपर्यंत चांगला हिरवागार आहे, कुठल्या प्रकारचा रोग नाही आहे. आता इथून पुढचं जे नियोजन आहे, मी आता प्रत्यक्ष या प्लॉटवर आलेला आहे, तर इथून पुढचं नियोजन आपण असं करू की जेणेकरून यांना 35च्या वर कसं नेता येईल, 40पर्यंत कसं नेता येईल. कारण 2-3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिला म्हणजे शेतकरी जो की कष्ट करणार आहे. इथं आल्यानंतर लक्षात आलं की कष्ट करणारा शेतकरी कसा लक्षात येतो, याच्या हळदीमध्ये भर व्यवस्थित आहे, याच्या हळदीमध्ये कुठले तण नाही आहे, याच्या हळदीमध्ये ड्रीप व्यवस्थित लावलेलं आहे, याच्या हळदीमध्ये पूर्ण नियोजन केलेलं आहे. मग शेतकरी कष्ट करणारा असला तर उत्पादन चांगलं मिळते. कुठल्याही कंपनीच्या मार्गदर्शनाखाली किंवा कुठल्याही शेड्यूलच्या खाली उत्पादन मिळत नाही. तर हा शेतकरी चांगला आहे, जमीन चांगली आहे आणि इथली जी टीम आहे, जशी की सरांची टीम आहे, बाराती सरांची टीम आहे, ही पण जवळ असल्यामुळं वेळोवेळी प्लॉटला भेट देऊन आपण याची पूर्ण नियोजन करूया आणि या प्लॉटमध्ये 40 चौथा काढूया. So thank you, wish you wealth.
Photo.